चोवीस ते तीस नोव्हेंबर दरम्यान गुजरात येथील राजकोट येथे अडुसष्टावी National School Games स्विमिंग ॲण्ड डायव्हिंग या राष्ट्रीय स्पर्धा सुरू आहेत. या स्पर्धेत सोलापूरच्या श्रावणी प्रताप सूर्यवंशी हिने महाराष्ट्राचे प्रतिनिधित्व केलंय. या स्पर्धेत प्रतिनिधित्व करताना डायव्हिंग या क्रीडा प्रकारात सतरा वर्ष वयोगटात खेळताना तीन सुवर्ण पदकांसह हॅट्रिक साधली आहे. श्रावणी ही बाळे येथील ज रा चंडक प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयाची विद्यार्थिनी आहे. तिला तिचे आंतरराष्ट्रीय दर्जाचे कोच श्रीकांत शेटे यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलंय. महाराष्ट्र शिक्षण प्रसारक मंडळाच्या संस्थापिका श्रीमती निर्मला ठोकळ, अध्यक्ष सचिन ठोकळ, सचिवा शिल्पा ठोकळ, प्रशालेचे मुख्याध्यापक मोहनराव घोडके, क्रीडा शिक्षक दशरथ गुरव, नफिसा शेख तसेच सर्व शिक्षक वृंद आणि कर्मचारी वृंद यांनी श्रावणीचं कौतुक केलंय.